नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या किचनमध्ये, म्हणजेच वैष्णवी किचन्समध्ये. आज आपण बघणार आहोत इडली आणि डोसाचं बॅटर. चला तर मग बघूया कसं बनतं. 3 वाट्या मोजून तांदूळ घेऊया. नंतर 1 वाटी उडीद डाळ घेऊया. स्वच्छ पाण्याखाली धुवून घेऊया. 7-8 तास भिजत ठेवूया. बघू शकता, भिजवून झाल्यावर आपण त्याच्यातलं पाणी वेगळं करूया. बारीक करून घ्यायचं आहे. थोडं थोडं आपण बाजूला काढलेलं पाणीच वापरायचं आहे, सगळं पाणी टाकायचं नाही आहे. ते बारीक झालेलं आहे. बघू शकता तुम्ही. आणि नंतर बारीक झाल्यावर एकाच साईडने फेटून घ्यायचं आहे 7 ते 8 मिनिटे. जास्त पाणी घालायचं नाही आहे. आणि रात्रभर उबदार ठिकाणी आपण ठेवून देऊ आणि सकाळी त्यातलं थोडं पीठ घेऊन चवीनुसार मीठ घेऊ. एका साईडने नीट हलवून घ्यायचं आहे. तेल लावून घेऊया आता. तेल लावून झालं की भांडं आपण फ्री हीट करायला ठेवूया. पाणी घालायचं आहे थोडं, गॅस फुल करायचा आहे. फ्री हीट झाला की इडली आपण ठेवूया त्याच्यात. 15 मिनिटे ठेवूया आणि आपली इडली तयार आहे.